हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज सकाळी सकाळी तर मला चार वाजता उठायला लागलं. तर तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल की काय झालं, की मी कशाला एवढ्या लवकर उठले एवढे चार वाजता, तर नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर सकाळी चार वाजता उठायला लागलं तर माझ्या डोळ्यातली तर झोपच जात नव्हती. चार वाजता कोण उठतं यार, पण आता करणार काय, उठावं तर लागणार होतं. मग उठले मी, कारण रात्री झोपायला पण बारा वाजले होते, त्यामुळे मग आहे ना सकाळी डोळे उघडत नव्हते. पण कसे कसे करून मग डोळे उघडले, कारण नसते उठ नाही उठलं की मग खूप गोंधळ होऊन जाईल. तर उठल्या उठल्या मस्त देवाला नमस्कार करून घेतला. त्यानंतर मग सुरुवात केली पुढच्या कामाला. तर माझं थोडंसं काही काम होतं, त्यामुळे मग मला सकाळी सकाळी चार वाजता उठायचं होतं, कारण मग नंतर ते होणं खूप मुश्किल होऊन जातं त्यामुळे. तर मग सगळ्यात अगोदर उठून तुम्ही विचार कराल, ही काय बाई सकाळी चार वाजता ह्याच्यासाठी उठली आहे का, हे कि किचन पुसणं आणि ह्याच्यासाठी. तर ते तुम्हाला कळेलच पुढे काय झालं असं की मला चार वाजता उठून हे सगळं करावं लागलं. तर मग मी सगळ्यात अगोदर ती जी समोरची लादी आहे जिथे मी मिक्सर ठेवते ती पुसून घेतली. त्यानंतर किचन वगैरे मस्त असं पुसून घेतलं आणि मग झाडू मारायची वेळ आली. तर बेडरूममध्ये आहे ना बेडवर झोपलेले असतात आणि हॉलमध्ये सोफ्यावर. पण हॉलच्या इकडनं आहे ना मग सोफा खोलावा लागतो, त्यामुळे मग हॉलमध्ये झाडू मारणं पॉसिबल नव्हतं. म्हणून मग मी बेडरूम आणि किचनला झाडू मारला आणि मस्त असं ओल्या कपड्याने पुसून घेतलं. लादी <clears throat> थोडंसं पाणी शिंपडून आहे ना लादी ओला फडका घेऊन लादी पुसून घेतली. त्यानंतर मस्त जाऊन अशी आंघोळ करून आले. आज सकाळी सकाळी आंघोळ केली. <laughs> तर मी आज सकाळी सकाळी आंघोळ केली होती. आणि त्याच्यानंतर मग आहे ना मला आज मांडायची होती मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा, महालक्ष्मीची पूजा. कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळे मग मी सकाळी उठून ही एवढी सगळी तयारी केली आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करून आले आणि मग सुरुवात केली माझी पूजा मांडण्याच्या कामाला. म्हणजे पूजा मांडायची होती त्यासाठी मी उठले होते. तर मस्त असं जे काही माझ्याच्याने जेवढी सेवा होईल त्याप्रमाणे मी ते देवीला सजवण्याचा प्रयत्न केला. तर मला नक्की कमेंट करून लास्टला सांगा की मी कसं सजवलं होतं आणि कशी दिसत होते. मला तर खूप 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 छान वाटले जे मी सजवलेलं होतं ना देवीला. तर मी मुखवटा वगैरे नव्हता लागला लावला, मी फक्त नारळावरच जे काही करायचं होतं ते केलेलं होतं. आणि मस्त असं जे मी काल आणलेलं जे होतं ना गळ्यातलं वेणी, परत बाकीचं जे जे काय मी आणलेलं होतं मंगळसूत्र, कंठी वगैरे, ते सगळं घालून आहे ना मी इतकं म्हणजे बघितल्यानंतर आहे ना जेव्हा पूर्णपणे देवी तयार करून झालं ना देवीला, तेव्हा मला असं वाटलं की माझीच नजर लागेल. तर इतकी सुंदर अशी ते त्या नारळाला मी देवीचं प हे करून मस्त असं त्या देवीला सजवलेलं होतं. तर बघा मला नक्की सांगा. आणि हे काल मी सगळं हे सगळं आणलेलं होतं. तर त्यानंतर माझी मस्त अशी पूजा पूर्णपणे करून झाली. अगोदर मी घरातल्या देवांची केली. ॲक्च्युली घरातले देव त्या साईडला आहेत आणि मी पूजा इकडे दुसरीकडे मांडलेली आहे. मंदिराच्या इथे तेवढी जागा होत नाही म्हणून दुसरीकडे मांडली.
नंतर मग मी दर्शन केलं. ते बघा सकाळी सकाळी इतके पॉझिटिव्ह वाईब्स येत होते ना, जेव्हा मी सकाळी घरातल्या देवांची पूजा केली, त्यानंतर मग ते महालक्ष्मीची पण पूजा मांडली आणि पूजा वगैरे सगळं करून झालं. खूप मस्त आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स वाटत होते. तर हे बघा साधी सिंपल भोळी भक्ती केलेली आहे, जास्त काही तामझाम मी केलेलं नाही. जेवढं मला वेळ होता आणि जेवढं माझ्याकडनं करणं पॉसिबल होतं तेवढं मी केलं. कारण मला सहा वाजता सुरुवात करायची होती नायराचा टिफिन बनवण्यासाठी, कारण नायराला शाळेची सुट्टी नव्हती, शाळेला जायचं होतं आणि तिला टिफिन पण देणं जरुरी होतं. आपला उपवास आहे म्हणून आपण काही मुलांना किंवा ज्यांचे उपवास नाही आहेत घरात त्यांना उपाशी तर नाही ठेवू शकत ना, ते पण करणं जरुरी आहे. तर मग <clears throat> आता मला तयारी करायची आहे ते म्हणजे पुढचं माझं स्वयंपाक बनवण्याची. तर आज मी विचार केला, कारण ॲक्च्युली माझा आणि आई आणि ताई तिघींचा उपवास असतो आणि मग राहिले कोण, नायराचे पप्पा आणि नायरा. म्हणून मी विचार केलेला डबल डबल बनवण्यापेक्षा ना मी आज परोठा बनवते. तर नायराला असे पण परोठे आवडतात, म्हणून मग ती बोलली की परोठा बनवणार असली तर दोन्ही टिफिनला मला सेमच दे, दुसरं वेगळं काय बनवू नकोस. म्हणून मग माझं बाळ पण खूप गुणाचं आहे, जेव्हा मला ॲडजस्ट करण्याची गरज असते ना तेव्हा ते नक्की ॲडजस्ट करतं. आणि मेथीचे परोठे म्हटल्यानंतर ते तर तिचे खूप आवडीचे आहेत, म्हणून मी ते बेत केलेला मेथी परोठेचा. आणि ना मी हे असं असे माझं स्वतःचा व्हिडिओ घेतो त्याने माहिती नाही माझ्या चेहऱ्यावर एवढं गोरा कुठून एवढी लाईट कुठून येत होती. मी खूप वेळा याचाच विचार करत करत हा व्हिडिओ शूट केला की माझ्या तोंडावर ही लाईट येते कुठून, हा प्रकाश येतोय कुठून, पण मला काही समजलं नाही. म्हणून मी अंधार करून पण बघितलं माझ्या चेहऱ्यावर, पण तरी पण माझ्या चेहऱ्यावरती ते जे तेज आल्यासारखं दिसायला दिसत होतं ना ते दिसतच होतं. हे बघा कंटिन्यू असं, आणि सेम लाईट होती, हा वेगळं काही नव्हतं. आणि बाहेर एव अजूनही एवढा अंधार होता. माझी पूजा वगैरे करून झाली आणि आता मी स्वयंपाकाची सुरुवात करते, तेव्हा पण एवढा बाहेर असा अंधार होता आणि खूप मस्त असं वातावरण झालेलं होतं. तर मग मी परोठे बनवायचे होते मेथीचे, म्हणून मग सुरुवात केली परोठे बनवण्यासाठी. तर मी गव्हाचं फक्त गव्हाच्या पिठाचे परोठे बनवणार होते, म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये मेथी वगैरे टाकून त्याचे परोठे बनवणार होते. कसं आहे ना, आमच्यात म्हणजे नायराला ना असं तीळ वगैरे काय खायला दिलं ना तर ते तिला खूप चावतात तोंडाला <laughs> म्हणून ती खात नाही तीळ किंवा असं दुसरं काय असेल तर. मग मी अशी करते, तीळ वगैरे आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकायचे परोठ्यामध्ये, मग ते बरोबर त्यांना कळत पण नाहीत आणि ते त्यांच्या तोंडांना चावत पण नाहीत आणि ते त्यांना खाल्ले पण जातात. फक्त ते दिसले नाही पाहिजे. कसं ना वरून आपण डेकोरेशन म्हणून जेव्हा वरून थोडंसं लाटून झाल्यावर लावतो ना तर ते पण तिला दिसले ना की ते तिला लगेच कळतं याच्यामध्ये तीळ आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे थंडीमध्ये तीळ खाणं किती चांगलं आहे शरीरासाठी, आणि यांना तर खूप जरुरी आहे लहान मुलांना हे सगळं, कारण आत्ताच्या याच्यामध्ये आहे ना काहीच अशा गोष्टी हेल्दी भेटत नाही, त्यामुळे ह्या गोष्टी तरी खाणं जरुरी आहे. पण त्यांना सांगून पटतंय कुठे, म्हणून मग असं चोरून मी टाकत असते. मग मी याच्यामध्ये ओवा, जिरा, नंतर <coughs> सॉरी तीळ, परत मीठ, हळद, साधे सिंपल मसाले टाकले. आणि मी वाटण जे केलेलं होतं ते फक्त टोमॅटो, मिरची आणि लसूण, कारण ते पण त्यांना दिसले तर ते काढून फेकतात. त्यामुळे मग थोडंसं असं जाडसर मिक्सरमध्ये वाटून घेतलं की ते दिसत नाही आणि मग ते बरोबर खाल्लं जातं, ते फेकण्यात पण जात नाही आणि शरीराला त्याचे गुणधर्म पण भेटतात. म्हणून मग मी नेहमी मिरची मी थोडंसं मिरची, लसूण आणि टोमॅटो जे आहे ते वाटून आणि पीठ मळलेलं होतं. त्यानंतर मग सुरुवात केली, पीठ मळून झालं आणि मग तोपर्यंत नायराचं पाणी पण साईडला गरम व्हायला ठेवलेलं होतं, नायराला उठवायचं होतं म्हणून मग मी लगेच सुरुवात केली परोठे बनवण्यासाठी. तर नायरा आणि तिचे पप्पाच होते खायला, त्यामुळे मग मी तेवढेच बनवले. पण नंतर बरं झालं माझ्याकडून थोडेसे जास्त बनले परोठे, कारण नंतर आईंची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मग आईंनी पण परोठे खाल्ले, कारण की त्यांना उपवास धरणं अजिबात पॉसिबल नव्हतं, त्यांना खूप चक्कर वगैरे येत होते, म्हणून मग म्हटलं नका धरू उपवास. तर मग ते परोठे जास्त होते म्हणून मग त्यांनी पण तेच खाल्ले. आणि नशीब माझ्याकडून जास्त पीठ मळलं गेलं होतं, नाहीतर मग पुन्हा वेळेवर सगळी बोंबाबोंब झाली असती. तर परोठे बनवून घेतले आणि मग एकाच टिफिनमध्ये नायराला मी दोन्ही टिफिनचे परोठे दोन जे आहे ते दिले होते आणि त्याचबरोबर टोमॅटो केचप पण दिलेलं होतं. आणि हे बघा नायराचं पाणी गरम होईपर्यंत माझे बरोबर परोठे सगळे, आज माझे परोठे पण मी नायराला सोडायला जायच्या आधी माझे सगळं स्वयंपाक म्हणजे परोठे वगैरे सगळं बनवून आणि मग मी किचन थोडंसं पुसून आणि मग मी गेले होते नायराला सोडायला तयारी करायला. जेव्हा मी नायराकडे गेले तेव्हा माझं सगळं किचनकडचं आवरलेलं होतं. तर किती ना छोटी फॅमिली असेल ज्यांची त्यांचं किती बरं असतं ना की स्वयंपाक केला आणि किती पटकन संपतो. मोठी असल्यानंतर झालं माझं तर चपात्या सात वाजेपर्यंत दोन ते तीनच चपात्या होतात, बाकीचं तर सगळं साईडलाच राहतं. त्याच्यानंतर आल्यावर मग एक तास चपात्या करा. तर हा असं जर मला एवढाच रोज बनवायचं असलं तर माझं नक्कीच पटकन होईल. त्यानंतर नायराची तयारी केली, नायरा पुढे चालली आणि मी मागे चालली आहे. तर मी चालले नायराला सोडायला शाळेमध्ये. आणि बघा आज ती योगा मॅट घेऊन चालली होती, कारण आज योगाचं पिरियड आहे म्हणून ही चाललेली आहे शाळेत. आणि आम्ही गाडीत बसल्यावर आम्हाला लक्षात आलं की आम्ही स्वेटर घातलं नाही, म्हणून आमची नाटकं ऐका जरा.
कि ज्यादातर मुख्यमंत्री इस गृह विभाग को अपने पास ही रखते हैं, अपनी पार्टी के किसी अन्य नेता के
अगं पण थंडी असल्यावरच स्वेटर घालतात, असंच काय घालतात का?
की सबसे पावरफुल इसलिए उसके पास पुलिस
आज एवढं गरम होतंय,
तुला होतं, मला नाही.
मंत्रालय पड़ते हैं।
काय खेळतात काय स्वेटरने?
गृह मंत्रालय
मला पाहिजे स्वेटर, नाहीतर मी नाही जाणार शाळेत.
तर बघा एकतर ही स्वतः स्वेटर घरी विसरून आली होती, मी तर माझ्या गडबडीत होते, ही स्वतः विसरून आली आणि वर माझ्यावरती इतकी जोराजोराने ओरडून आणि रागवली होती, रुसली होती. खरोखर हिचा राग रुसवा बघताना आहे ना मला माझं लहानपण आठवतं. मी हिला मोठी करते पण मला माझं स्वतःचं लहानपण आठवतं. मी पण माझ्या लहानपणी अशीच असेल ना की आईवडिलांवर रुसणारी, रागवणारी, चिडणारी, ते दिवसच वेगळे असतात. त्यानंतर मग सी एन जी भरायला गेलो, कारण ड्रायव्हरला गाडी द्यायची असते सकाळी, त्यामुळे मग सी एन जी भरणं जरुरी असते. मग मला आणून सोडण्यामध्ये खूप टाईमपास होऊन जातो तिच्या पप्पांचा, म्हणून मग सी एन जी भरायला गेलो. पण मला इतकं कंटाळा आलेला की मी सी एन जी भरण्यापर्यंत पण गाडीतनं खाली उतरले नाही. मी म्हटलं जे व्हायचं ते होईल, मी गाडीतच बसून राहते, मी नाही उतरणार, म्हणून मी उतरले नव्हते. आणि मग सी एन जी भरायला नायराचे पप्पा खाली उतरलेले, तर मी तिथे बसून राहिले, मी तिथेच बसून होते. त्यानंतर मग इथे आम्ही हे जे मंदिर आहे इथे खूप मस्त असं वातावरण झालेलं, तिकडनं जाताना बघितलं तर कधी कधी मन होतं सकाळी जाऊ, पण सकाळी माझ्याबरोबर नायरा नसते ना, त्यामुळे मला जायचं मन नाही होत. पण तिथलं वातावरण बघून ना खूप छान वाटतं, असं वाटतं जावं. तर मग येता येता आईंना बरं नव्हतं, त्यासाठी मग नारळ पाणी घ्यायला गेलो. तर मी नारळ पाणी घेण्यासाठी खाली उतरले होते आणि नायराच्या पप्पांना म्हटलं थोडंसं शूट घ्या, आपल्या इकडचं वातावरण सकाळचं कसं आहे थंडीचं. तर सध्या तर थंडी गायबच झाली आहे, मग काही समजत नाही थंडीचं झालं आहे काय, पण सध्या असं वाटतंय पुन्हा उन्हाळा लागला आणि हिवाळा गेला, असं वातावरण झालेलं आहे आमच्याकडे तरी. तुमच्याकडे थंडी आहे की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तर नारळ पाणी घेऊन, आणि नारळ पाणीवाले बा काकांची स्टाईल किती छान आहे बघितलं ना, असं पिशवी न देता त्यांनी मला त्याला होल करून त्याच्यामध्ये रस्सी बांधून आणि नारळ दिला. हे बघा <laughs> खूप मस्त. आणि याला बोललं की उठून इथून जा, रस्त्यात कुठे झोपलाय, तर हा म्हणतो माझा रस्ता आहे, तुला काय करायचंय, तू तुझ्या घरी येऊन झोपलाय का, तू जा तुझ्या घरी. तर त्याच्यानंतर मग आलो घरी. जीवनावश्यक ज्या वस्तू असतात सकाळ सकाळ आवश्यक किंवा जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या थोड्याफार खरेदी केल्या आणि मग आले घरी. आणि हे बघा दारात मस्त असं सकाळी दिवा लावलेला होता आणि थोडीशी थोडे फुलं वाचलेले होते, त्यामुळे तेवढी रांगोळी काढली. आणि आल्याबरोबर विचार केला चहा पिल्याशिवाय आपल्या डोळ्यावरची झोप काही जाणार नाही, चल आपला चहा बनव आणि थोडीशी फ्रेश हो. म्हणून मग आता ड्रेस चेंज करायचा आणि चहा पिवायचा, मस्त असं थोडंसं झोपेतनं बाहेर निघायचं हा विचार करून. तर भेटूया नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हां, नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर फेसबुक फेसबुकवर बघत असाल माझा व्हिडिओ तर नक्की फॉलो करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.